मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आता आहोत raygad किल्ल्याच्या पायथ्याशी. आज आपण raygad darshan करणार आहोत. आपण raygad किल्ला पूर्ण पाहणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय आपले सागर सर आपला भगवा घेऊन तयार आहेत आणि आम्ही आता निघालोय raygad दर्शनासाठी. किल्ला सकाळी असा दिसतो. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीच आणि पहाटे भरपूर पाऊस पडलेला आहे आणि raygad किल्ल्यावरून धबधबे वरून खाली वाहत आहेत आणि एक आगळं वेगळं सौंदर्य आपल्याला दिसतंय. अगोदरच आपल्याला या raygad किल्ल्याची भव्यता आपल्या डोळ्यामध्ये बसत नाही, डोळ्यामध्ये मावत नाही आणि त्यामध्ये हे पावसाचे धबधबे आपल्याला आकर्षित करतात. आपण आता रायगडाच्या पायथ्याशी आहोत आणि आपण थोड्याच वेळामध्ये जो आपला प्रवेशद्वार आहे त्या चित दरवाजामधून आपण आत जाणार आहोत.
सागर दादा.
हे सुंदर धबधबे, नयनरम्य आपला हा निसर्ग आणि raygad किल्ल्याची भव्यता. सकाळी पहाटे पहाटे भरपूर पाऊस झाल्यामुळं रायगडाच्या पायथ्याशी अशा ज्या छोटे छोटे ओढे वाहू लागलेत आणि या ठिकाणावर जे raygad पाहण्यासाठी लोक येतात यासाठी मुक्कामाला असतात. धुक्यामधून रायगडचे बुरुज आपल्याला दिसायचे बंद झाले. आपण रायगडाच्या दरवाजाकडे चाललोय, तिथून आपल्याला रायगडाला प्रवेश मिळतो आणि हा समोरचा मार्ग हा चित दरवाजाकडे जातोय आणि हा raygad. पुढं आपला भगवा चाललेला आहे आणि समोर पाहताय प्रचंड धुका आहे आणि या धुक्यामध्ये आपल्याला दिसायचं बंद झालंय. मित्रांनो, या बाजूला पहा, तुम्हाला लांबपर्यंत कुठेही डोंगर दिसणार नाही, कारण धुक्याचं साम्राज्य सध्या निर्माण झालेलं आहे. आणि हा आपला किल्ला, स्वराज्याचा धनी raygad, स्वराज्याची राजधानी raygad. रायगडवारीचा आमचा हा दुसरा दिवस आहे. काल आम्ही raygad परिक्रमा केली आणि आज raygad दर्शन करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आम्ही रायगडाच्या किल्ल्यावर जातोय.
महाराजांच्या दर्शनाला
आतुर झालेलो आहोत आम्ही.
<laughs>
स्वराज्याचा हा raygad आणि ह्या raygad चं प्रवेशद्वार चित दरवाजा. या ठिकाणी चित दरवाजा ते महादरवाजा पायरी मार्ग आहे आणि या पायरी मार्गाचा ही सगळी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. तुम्ही जवळून पाहू शकता. या ठिकाणावरून आपण आता आत प्रवेश करणार आहोत. आणि आपण काल जी परिक्रमा केली होती, हा जो परिक्रमेचा मार्ग होता हा आहे. या मार्गावरून आपण खाली गडाच्या चारी बाजूला फिरलो होतो. हे टोक आहे आणि वरून येणारा धबधबा, मनमोहक निसर्ग सौंदर्य आणि या ढगामधून उंच जाणारा हा कडा, सृष्टीचं अद्भुत सौंदर्य.
त्यांचा व्हिडिओ.
काल आम्ही raygad परिक्रमा पूर्ण केली 18 किलोमीटरची. आज आम्ही गडावरनं प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे. साधारण 10 किलोमीटरचा रेंज असेल. आणि महाराजांच्या दर्शनाला आज आम्ही चाललोय आता सकाळी. chatrapati shivaji maharaj की जय!
जय जय शिवाजी,
भवानी धर्म छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय.
हर हर.
हा गडाच्या पश्चिमेकडील भाग, रायगडवाडीचा भाग.
आपलं गावाकडलं
सर्व ठिकाणी धुकं पसरलंय आणि धुक्याचं साम्राज्य निर्माण झालंय. आणि आपण समोर पाहतोय हा गड चढल्यानंतरचा हा पहिला बुरुज आणि ह्या पायऱ्या. रायगडाच्या बाजूचा हा निसर्गाचा नजारा पहा. आपल्याला डोंगर दिसायचे बंद झालेत, एवढं धुकं पसरलंय. ह्या सगळ्या छोट्या वाड्या या गडाच्या बाजूला आहेत.
असा घ्या सर, मागणं येऊ द्या. असा घ्या.